तेज तम अंश पर, काल जिमी वंश पर, तो मलिच्छ वंश पर, से शिवराज है. पर बाणवसु अंब पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस्र बाह पर, राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर, सीता मृग झुंड पर, भूषण द्विकुंड पर, जैसे मृगराज है. तेज तम अंश पर, काल जिमी कंस पर, तो मलिच्छ वंश पर, से शिवराज है.
जय शिवाजी.
इंद्रजिमी जंप पर,
बाण सुदंब पर, रावण सुदंब पर, रघुकुल राजे बळबली बापन शंकर नाभ जोसत बापर राम गिराजे राम गिराजे दाबाते दंड पर चिंता महंत पर जोसेत अंश पर तैसे मुद्राजे गजरूप अंश पर दंड चिमी कंस पर तोमळ जबंस पर शेर शिवराजे शेर शिवराजे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बरं, आज इथे आता दोन हजार प्लस विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, बरोबर आहे की नाही? हा, आणि यांच्याबरोबर आता आपण शिवस्तुती म्हणणार आहोत, बरोबर आहे की नाही? त्याचा आपण रेकॉर्ड करणार आहोत. एक kamali तर रेकॉर्डवर रेकॉर्ड करतच सुटलेली आहे, बरोबर आहे की नाही? पण आज तुला इथे येऊन आणि स्पेशली या सरस्वती विद्या मंदिर मध्ये येऊन तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. शाळेतल्या सगळ्या आठवणी परत एकदा रिलीव्ह करतोय असं वाटतंय. सगळ्या मुलांकडे बघून आता यांना नक्की कसला आनंद झालेला असणार आहे हे सगळं मला कळतंय.
वा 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 वा. आणि तुला एक गोष्ट सांगू का, झी मराठीने ही शाळा का निवडली याचं एक मुख्य कारण असं आहे, कारण zee marathi सुद्धा नेहमी आपल्या मराठी भाषेला आपण काय म्हणूया की आपण प्रोत्साहन देत असते. नेहमी मराठी भाषेला जपता कसं येईल, आपण अनेक वेळा म्हणत असतो की यार मराठी भाषा जपली पाहिजे, जपली पाहिजे, पण ते जपण्यासाठी zee marathi प्रयत्न करत असते. आणि सरस्वती विद्या मंदिर ही शाळा सुद्धा मराठी भाषा जपण्यासाठी प्रयत्न करत असते. यातलं मराठी माध्यमांमध्ये ऍडमिशन मिळत नाहीत विद्यार्थ्यांना, अशी मला असं वाटतं महाराष्ट्रातली ही एकमेव शाळा असेल, बरोबर आहे की नाही? तो म्हणूनच झी मराठीने सुद्धा खास या शाळेची निवड केलेली आहे. तर अशा शाळेमध्ये येऊन सुद्धा तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान, खूप गोड मुलं आहेत सगळी. आणि I am sure की आज आपण सगळे इकडे अ, शिवस्तुती म्हणणार आहोत आणि सगळ्यांनी एकदम खणखणीत आवाजात, आणि जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलं की नाही kamali कशी एकदम खणखणीत आवाजात म्हणते, तसंच सगळ्यांनी खणखणीत आवाजात आज आपण शिवस्तुती म्हणायची.
वा वा वा. चला गप्पा बिप्पा झाल्या ना आता, आता या दोघांना पाठवून देऊया. अरे मग काय आता कोण ती बघ, ती छोटी kamali म्हणते, तिच्यावर आता हिच्यावर गप्पा मारायच्या तुला. अच्छा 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 अच्छा, बर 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 बरं. आता या सगळ्यांना तुझ्याबरोबर गप्पा मारायच्याच आहेत, पण आता मला सांग बरं, सगळ्यात पहिल्यांदा तुला इथे येऊन कसं वाटतं आणि आज हा वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्यांच्या बरोबर तू वर्ल्ड रेकॉर्ड करतोस असं आपण म्हणूया, बरोबर आहे ना? तर करेक्ट आहे ना? तुला कसं वाटतंय आज आपला एक वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा होतोय?
खूप खूप आनंद होतो इथे येऊन. आणि जसं आता निखिल म्हणाले की आम्ही मागे डिस्कस करत होतो की त्यांच्या मनात आता काय सुरू असेल आणि सगळ्या मेमरीज रिलीव्ह होत्या शाळेतल्या. आणि इथे येऊन आणि त्यांच्यासोबत मला वर्ल्ड रेकॉर्ड करायला मिळणार आहे ह्याचा मला खूप जास्त आनंद आहे. आणि अं, खरंच झी मराठीने हा कमाल उप- उपक्रम आणलाय, सो मला खूप आनंद होतोय.
वा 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 वा. शंभर विद्यार्थ्यांना तू सायकल सुद्धा वाटलीस, बरोबर आहे ना? तर तो तो एक अनुभव कसा होता?
तो तो खूप म्हणजे मी विसरू शकत नाही. म्हणजे मी आता दोन दिवसापूर्वी जाऊन आले आणि त्या मुली जेव्हा सायकल घ्यायला येत होत्या त्यांच्या डोळ्यात इतका आनंद होता की आम्हाला सायकल मिळाली, कारण अं, त्या खूप लांब राहतात आणि अं, त्यांना सोय नाहीये ट्रान्सपोर्टेशनची, काहीच म्हणजे बस येते नाही येते, पाऊस आहे, सो त्यांना स्कूल शाळेत पोचायला खूप असं म्हणजे खूप स्ट्रगल करत त्यांना पोचावं लागतं.
बरोबर.
आणि तेव्हा त्यांच्या पॅरेंट्स पण सोबत होते जेव्हा त्यांनी सायकल वाटप करत होतो आम्ही तेव्हा. तर त्या- त्यांचं असं होतं की आम्ही पुरवू शकलो नाही आमच्या मुलांना, पण अं, तुम्ही अं, तुम्ही पुरवल्या सायकल आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि त्यांच्या डोळ्यात मला खूप आनंद दिसतच होता.
वा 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 वा. तू आता म्हणालीस की तो अनुभव तू विसरू शकत नाहीयेस, पण आता हा सुद्धा अनुभव तू विसरू शकणार नाहीयेस, बरोबर आहे की नाही?
हा, आता सुद्धा इथे आपण सगळेच जण मिळून खरंच खूप मनापासून हा वर्ल्ड रेकॉर्ड आपण सगळेजण करणार आहोत. आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड आपण सुरू करूया. पण कसं आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आपण म्हटलं म्हणून थोडाच वर्ल्ड रेकॉर्ड होतो, बरोबर की नाही? त्याची नोंद घेणारे पण काही लोक असतात, बरोबर की नाही? आता आपण त्या सरांना इथे आणि त्या मॅडमना इथे आमंत्रित करूया. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे संजय नार्वेकर आणि सुषमा नार्वेकर मॅडम यांचं. वा वा वा. सर, आज Zee Marathiच्या माध्यमातून आणि सरस्वती विद्या मंदिरच्या माध्यमातून इथे वर्ल्ड रेकॉर्ड होतो आहे, बरोबर आहे की नाही? इथे या. तर आता काय सांगाल, कसा असणार आहे हा अनुभव? हे हे नोंद घेणार आहेत बरं, आपण सगळेजण बोलतोय याची, तेव्हा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा यांच्यासाठी वाजवा बरं. हा, तर कसं वाटलं मॅम तुम्हाला आज इथे येऊन आणि पुन्हा एकदा zee marathi बरोबर तुम्ही एक आणखी एक वर्ल्ड रेकॉर्ड करता आहात? यापूर्वी सुद्धा आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे Zee Marathiच्याच बरोबर, बरोबर आहे की नाही? आज पुन्हा एकदा करतो आहोत, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान. या अगोदर Zee Marathiच्या सिरियल प्रमोशनसाठी आपण पंढरपूरला रेकॉर्ड केला होता आणि सावळ्याची जणू सावली.
जणू सावली, बरोबर.
येस. आणि आता पुन्हा एकदा आपण kamali या सिरियलच्या निमित्ताने एक पुन्हा एकदा वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन करणार आहोत. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की Zee Marathiने आतापर्यंत आपल्या मराठी संस्कृतीला, परंपरेला आणि मराठी भाषेला उत्तमोत्तम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर Zee Marathiचे हे जे कार्य आहे ते खूपच उत्तम उपक्रम आहे आणि आम्हाला या कार्यक्रमाचा भाग व्हायला खूपच आनंद वाटतोय. आणि त्या निमित्ताने kamali मालिकेच्या मुलांना आणि सरांनाही in advance all the best आणि भरपूर शुभेच्छा.
वा
आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि सरस्वती विद्यालय मंदिरांचे ट्रस्टी, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांना या रेकॉर्डसाठी भरभरून शुभेच्छा. All the best. Shivstuti खूप दणक्यात झाली पाहिजे की जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात याचा आवाज निनादला पाहिजे. सो ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
वा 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 वा.
छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वाभिमानानं अभिमानानं जगायला शिकवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी. आणि याची शिवस्तुती याचा एक प्रोमो झी मराठीने बनवला आणि तो इतका सगळ्यांना आवडला, प्रचंड आवडला सगळ्यांना, आणि म्हणूनच झी मराठीनं हा वर्ल्ड रेकॉर्ड आता आपण करूया असं ठरवलं आणि मग निवड झाली ती सरस्वती विद्या मंदिर स्कूलची, बरोबर आहे की नाही? सर सर काही बोलतच नाहीये सर, तुम्ही काय मॅडमच्या समोर काहीच नाही. हा सुद्धा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे सर, पुरुष पुरुष बोलू शकत नाहीत महिलांच्या समोर. सर तुम्ही काय बोलाल या अतिशय आनंदाच्या क्षणी?
सुषमा मिस चीफ एडिटर यांनी सांगितल्याप्रमाणे झीचा हा दुसरा वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि खरोखरच संस्कृती टिकवण्याचं काम झीकडून होत आहे आणि आपण सगळे ह्याचे साक्षीदार आहोत. म्हणजे बालपणापासूनच मुलांवर हे संस्कार व्हावेत ही खूप इच्छा आहे.
बरोबर.
आणि kamali सिरियलचा प्रोमो कोडही आम्ही पाहिला, दणक्यामध्ये वन टेक मध्ये मॅडमने जी शिवस्तुती म्हटलेली आहे ती खरोखरच वाखाणण्याजोग आहे.
वा हा हा वा.
तर माझी ही इच्छा आहे की खूप मोठे व्हा, पण समाजामध्ये वावरताना आपली संस्कृती ही तुम्ही टिकवून ठेवा आणि जगाच्या कानाकोपऱ्यात. त्यामुळे आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा सरस्वती मंदिर ट्रस्ट, झी kamali मालिकेचे मॅम आणि सर यांना आणि मुलांनाही ऑल the best.
एक दोन तीन सुरू. वा सुरू. जो सहस्त्र बाह पर बालान गिरिराज है, बाबा गुरु पर पुरुष तुंड पर वैसे राज है, तेज कण अंश पर काल अंश पर तो मलिच्छ वंश पर तो शिवराज है.